येईल आत इकडं पण आला म्हणजे बाय कसं
अहो मी आहे की व, एवढं काय भेलायचं?
इकडे या.
कुठं आहे या?
इथं इथं बघा की चौकटीत, इथं इथं बाहेर
बरं बघतो बघतो थांबा. हम्म, हो काय, हा दिसला दिसला,
हो काय?
दिसला का?
हा दिसला.
आहे का दिसतोय?
दे बाहेर दिसतोय का?
आतनं नाही दिसत आता.
दार लाव, दार उघडावं लागेल बरं का.
हा उघडा दरवाजा, मी आहे इकडं, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
दार लावा तुम्ही इकडे या. ते दार लावा.
हम्म.
आत जायला आत लक्ष
तिकडं इथं खडी
त्यांना आधी बाहेर लक्ष
त्या कोपऱ्यातच आहे.
उघडच आहे.
ती बारीक दिसते बघ.
अहो इथं आहे, दाखवा आधी.
नाही, आतनं कडी घात.
हा ओपन करा की.
मावशी ओपन करा ना आतनं. आधी कुठे आहे
आला तर
नाही नाही, कडी काढ की.
तुम्ही तिकडे जाता का?
आत जाऊ का?
हा थांबा मावशी. ओ मावशी तुम्ही थांबा, हे जाते थांबा.
थांबा मी येतो, काळजी करू नका तुम्ही, घाबरू नका. पहिली गोष्ट साप म्हणजे काय वाघ आहे तेव्हा. तर बघा मित्रांनो, आपण आता हजारेमाळा या ठिकाणी आलेलो आहे. तर बघूया, घरात एक साप घुसला होता, त्यांना दिसला होता. कुठं आहे?
अहो ही दिसना झालाय आत ना आता तरी.
हम्म.
हिथंच आहे बघा, बाहेरच्या बगलेत हिथंच आहे बघा. पण
हा बरोबर आहे, चढलाय म्हणजे kavdya असू शकतो. काय घाबरू नका, ते काय चावत नाही, काय नाही काय नाही.
येईल आत इकडं पण आला म्हणजे बाय कसं
अहो मी आहे की व, एवढं काय भेलायचं?
इकडे या.
कुठं आहे या?
इथं इथं बघा की चौकटीत, इथं इथं बाहेर
बरं बघतो बघतो थांबा. हम्म, हो काय, हा दिसला दिसला,
हो काय?
दिसला का?
हा दिसला. तर बघा मित्रांनो, आपण हजारमाळा या ठिकाणी आलेलो आहे. तर हा आहे तो साप common wolf snake, म्हणजेच kavdya जातीचा binvishari सर्प आहे. म्हणजे याच्या चाव्यानं माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही, त्यामुळं घाबरू नका.
हाय का काय का बघा.
तर बघा,
ए इकडं आत आला म्हणजे जाईल बरं का हो कुणीकडं.
अहो मी आहे की व, तुम्ही अजिबात काळजी करू नका मावशी.
मावशी मी बाहेर जाते.
आता काय बोलू मी, तुम्ही आता शांतीची गोळी घ्या वाईस.
पकडा म्हणजे
तर बघा मित्रांनो की या सापाला मण्यार साप समजून मारलं जातं बघा, कारण हा साप दिसताना चॉकलेटी आहे आणि लोकांना वाटतो हा मण्यार आहे, परंतु पूर्णपणे binvishari साप आहे. बघा त्याचं जर डोकं जर बघितलं तर बदामी आकाराचं डोकं असतं, त्याला आता आपण थोडंसं बाहेर घेऊया आणि मग तुम्हाला त्याची माहिती मी सांगतो. तर बघा
धरला का गं?
धरलाय. तर बघा मित्रांनो, याचं जे डोकं आहे ते बदामी आकाराचं डोकं आहे आणि डोळ्याची जी बाहुली आहे ती काळ्या रंगामध्ये आहे आणि थोडीशी बाहेरच्या बाजूला आहे आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर अशा पांढऱ्या पांढऱ्या रेघा आहेत बघा.
हाय का बघा, ती कसला साप आहे का बघा.
पोटाकडचा भाग पांढरा आहे बघा. पूर्णपणे binvishari असणारा साप आहे. याच्या चाव्यानं माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही, परंतु याचा मूळचा स्वभाव जरा तापट असल्यामुळे आपण जरा ग्लोव्ज घालून त्याला पकडतोय. तर बघा मित्रांनो की सापांची माहिती असली तरच तुम्ही सापांना हाताळू शकता, अन्यथा सापांच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका आणि घाबरू पण नका आणि बेसावध पण राहू नका, लक्षात घ्या. कारण साप हे आपल्यासाठी खूप उपयोगी असणारा घटक आहे. कारण बघा, अन्न साखळीतला अत्यंत महत्त्वाचा घटक बघा, कारण जर सापांची संख्या कमी झाली तर उंदरांची संख्या वाढणार आहे आणि त्यामुळं ते पुन्हा त्रास आपल्यालाच होणार आहे. त्यामुळं अजिबात सापांना मारण्याचं काम कोणीसुद्धा करायचं नाही बघा मित्रांनो. उभ्या भिंतीवरती चढणार हा एकमेव साप आहे. बघा की याचं प्रमुख खाद्य पाल असते आणि पाल खाण्यासाठी हा साप उभ्या भिंतीवरती सहज चढू शकतो. बऱ्यापैकी हा साप बाथरूममध्ये वगैरे आढळून येत असतो. दिसला साप तर घाबरून लगेच त्याला मारू नका.
येईल बाया, सुटल हातातनं.
अहो नाही सुटत मावशी, तुम्ही लय भेतायसा बरं का मावशी, एवढं बिहाय काय कामाचं नाही.
नाही सुटत मावशी.
तिचं तोंड कसलं आहे या?
आता कसलं का असेल ते काय चावतंय बी तेव्हा लगेच आपल्याला.
काय नाही करत.
घाबरू नका हो तुम्ही, लयच भेतायसा राव. एवढी भीती काय कामाची नसत्या. तर बघा आपण त्याला एका बॅगेमध्ये सेट करतोय आणि बॅगमध्येच पकडून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देणं काम.
ए, ते काय आले पायात? तुमच्या पायात काय आले बघा.
ए असू द्या, घाबरू नका.
आता धरणारे आले ते की काय घेते?
बाया, त्याच्यातनं जायचं का होती?
नाही नाही जात नाही, कुठं जात नाही.
काय नाही होत.
हा
आज जाऊन बसलं खाली बघा इकडे.
मी म्हणलं साप झाला माझा.
बघा, नाही तर
नाही नाही काय
नाही
जाम धरा ते हातात, नाही तर
काळजी करू नका,
काय नाही करत ती आता मावशी.
काय काय काळजी करू नका तुम्ही. तुम्ही
बया
बंद करू, बंद करू का?
बेतायचाच बिना कामाचं लय.
कुठनं बाया येऊन बसला असल काय नवच बाया.
तुम्हाला सवय आहे हो, पण यांना सवय आहे, हे यांच्या स्वप्नात सुद्धा येणार.
नाही नाही एवढं भ्यायचं नसतं सापांना. ते काय चावतंय तेव्हा आपल्याला चावायसाठी आलेलं नसतंय, ती त्याच्या पोटासाठी आलंय. पाल बेडूक उंदीर काय तर खायसाठी आलेलं आहे, त्यामुळं घाबरू नका. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी हा common wolf snake म्हणजेच kavdya जाती साप पकडला होता बघा. तर त्याला आता आपण सुरक्षितपणे निसर्गात सोडलेला आहे बघा मित्रांनो.
ठीक आहे.
तर तो कशा पद्धतीनं निसर्गात जातोय बघा, खूपच चपळतेने तो निसर्गामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी लक्षात घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.